नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. माणसाच्या विचारांमध्ये प्रचंड शक्ती असते. दुष्ट, स्वार्थी किंवा अपवित्र विचार मनाला कलुषित करतात, तर निष्कलंक व विधायक विचार समाज कल्याण आणि आत्मकल्याण करतात. आपल्या विचारांना चांगली दिशा देण्यासाठी सतत स्वपरीक्षण करा. जे विचार चांगले आहेत ते आचरणात आणा. विचार आणि कृती यात एकरूपता आणल्यास तुम्ही आध्यात्मिक आणि सामाजिक पातळीवर समृद्ध व्हाल. स्वनियंत्रण म्हणजे आपल्या भावना, इच्छांचे योग्य नियमन करणे. जेव्हा मनात संतुलन असते तेव्हा बाह्य परिस्थिती कितीही प्रतिकूल असली तरीही मन शांत राहते. मोह, क्रोध, लोभ यांना रोखून धरता आले की अंतर्मनातील ताण निवळतो, दुःख कमी होते. यासाठी प्राणायाम, ध्यान, नामस्मरण आणि संयम यांचा अवलंब करा. स्वामी समर्थ महाराज सांगतात की साधकाने सांसारिक कर्तव्ये पार पाडताना ईश्वराची आठवण व तत्परता ठेवावी. जे काम मिळाले ते प्रामाणिकपणे मनापासून पूर्ण करा. कर्तव्य पार पाडताना ईश्वरभाव असल्यास अहंकार कमी होतो. काम आपल्या स्वार्थासाठी नसून ईश्वराच्या सेवाभावनेने केल्यास ते कर्मयोग बनते, ज्यातून आत्मोन्नती संभवते. स्वामी महाराज सांगतात की केवळ मानवांसाठीच नाही तर सर्व सजीवांसाठी दयाप्रेमाची भावना ठेवणे ही आध्यात्मिक प्रगतीची खूण आहे. प्राणीमात्रांवर दया केल्याने आपल्यात करुणा वाढते. अन्नदान, रुग्ण प्राण्यांची सेवा, निसर्ग संवर्धन या गोष्टी तुमच्या अंतःकरणाला विशाल करतात. दयाबुद्धी हे देवार्चनेचे एक स्वरूप आहे. स्वामी माऊली सांगतात की मनात भीती असो वा चिंता, श्रद्धेचा प्रकाश त्या अंधाराला नाहीसा करू शकतो. जेव्हा ईश्वरावर, गुरुवर आणि स्वतःच्या प्रयत्नांवर विश्वास असतो तेव्हा मनातील शंका विरघळतात. दिवसातील काही वेळ ध्यान, प्रार्थना किंवा नामस्मरणाला द्या. श्रद्धेने अंतर्मनातील नकारात्मक विचारांचा नायनाट होतो.
स्वामी माऊली सांगतात की जीवनात प्रगती करण्यासाठी दुसऱ्यांच्या अनुभवातून शिकणे महत्त्वाचे आहे. जेव्हा योग्य मार्गदर्शन मिळते तेव्हा अहंकार बाजूला ठेवा आणि त्या सल्ल्याचा सकारात्मक उपयोग करा. ज्ञान ज्यांच्याकडे आहे त्यांच्याकडून शिकणे ही अहंकार नाशाची क्रिया आहे. प्रगती करण्यासाठी नम्रता, स्वीकारशीलता आणि सुधारणेची तयारी अत्यंत आवश्यक आहे. स्वामी माऊली सांगतात की आध्यात्मिक प्रगती ही केवळ उच्च विचारांत नसून चारित्र्यावरही अवलंबून असते. सत्यनिष्ठता, प्रामाणिकपणा, शिस्त आणि प्रगल्भता यांनी नटलेले चारित्र्य आध्यात्मिक उन्नतीला चालना देते. आचरणावर टीका होणार नाही अशी जीवनशैली जीवनाला स्थैर्य देते. अशा शुद्ध आचरणाने मन पारदर्शी होते आणि देवत्व प्रकटते. समाधान फक्त बाह्य मालमत्तेत किंवा इतरांच्या कौतुकात नाही, स्वतःच्या मूल्यांचा, प्रयत्नांचा आणि अनुभवांचा स्वीकार केल्यास अंतःकरणात समाधान फुलते. आपल्या क्षमता ओळखा, प्रयत्न करा, स्वतःच्या प्रगतीवर लक्ष ठेवा, तुलनात्मक वृत्ती टाळा. वास्तविक समाधान स्वयंघटनातून, स्व अनुभवातून प्राप्त होते. स्वामी माऊली सांगतात की भूतकाळाच्या स्मृती माणसाला खूप वेळा अडकवून ठेवतात. उदासीनता, अपराधगंड किंवा पश्चाताप यात न पडता सध्याच्या क्षणी पूर्णपणे जगा. सध्या जे आहे त्याला सामोरे जा आणि पुढील वाटचालीसाठी तयार राहा. वर्तमान क्षणात जरुरीचे प्रयत्न केल्यास भविष्य आपोआप उज्ज्वल होईल. स्वामी माऊली सांगतात की जात, धर्म, वर्ण, भाषा, देश यानुसार माणसाला विभागणे हे केवळ बाह्य आवरण आहे. मनोधारणेत एकात्मता ठेवा. सर्व मानव एकाच परमात्म्याची संतती आहेत ही भावना जोपासा. एकात्मतेने जगण्याने दयाबुद्धी, प्रेम, सहकार्य, समता आणि सामंजस्य वाढते. स्वामी समर्थ महाराज म्हणतात की आपल्या अंतरंगात प्रत्येक जीवात देव आहे ही दृष्टी ठेवा.
स्वामींचे संदेश मनाच्या, आचरणाच्या आणि दृष्टिकोनाच्या विकासावर भर देतात. त्यांच्या साहाय्याने साधकाला विचारांची शुद्धी, कर्तव्यनिष्ठता, दयाबुद्धी, श्रद्धा, नम्रता, चारित्र्यशुद्धी, समाधान, वर्तमानात जगणे आणि एकात्मतेचा आदर्श आचरणात आणता येईल. हे मार्गदर्शन आध्यात्मिक प्रगतीसाठी नवी ऊर्जा प्रदान करेल. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.